हॅलो फ्रेंड, Vijayshrivlogमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी विजया अगदी मनापासून तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. ब्लॉगला आता सुरुवात केली आहे आणि जेवायचं वगैरे आहे अजून अजून आम्ही जेवण नाही केलं आहे. तर आज जेवणामध्ये स्पेशल काय आहे हे तुम्हाला दाखवतेच, पण त्या अगोदर घरामध्ये एवढा पसारा पडला ना, कारण सकाळपासून काही काम झालेलं नाही, काही नाही. आणि हा तनिष्काच्या हाताला आहे बघा काय झालंय काय समजत नाही, हे हाड वर आल्यासारखं वाटायलंय.
रे
काय लागलंय काय कधी लागलंय काय मला तर काही काहीच आठवत नाही की हिला कधी लागलंय. हे बघा, हे हाड वर आल्यासारखं वाटायलंय हे. मग डॉक्टरकडे बोलले बोलते डॉक्टरकडे पण नको, काय बघूया आता काय होतंय ते. आणि ह्यांना पण मी अजून सांगितलेलं नाही, ते शाळेतून आल्यापासूनच तिचं चालू होतं की मम्मा हे असं झालं तसं झालं म्हणून. आणि कामं तसेच पडले, अजून स्वयंपाक झाला. तर आज जेवणामध्ये खूप स्पेशल असं चिकन बनवलं आहे दोन प्रकारचं, एक ते एक म्हणजे सुकं आणि एक म्हणजे ग्रेव्ही. तर सुकं जे आहे ते तनिष्कासाठी बनवलं, कारण तनिष्काला सुकं चिकन आवडतं आणि ते खूप दिवसापासून बोलत होते की मम्मी सुकं चिकन बनव, सुकं बनव. कारण मी ह्या घरात आल्यापासून नाही बनवलेलं ना गं तनिष्का, हां सुकं नाही बनवलेलं ना इथं आल्यापासून?
नाही बनवलेलं ते पप्पा जे आलते ना तुला.
त्या घरात बनवलं, इथं आल्यापासून नाही बनवलं.
नाही, हे तर बनवलेलं रेडवाला.
हां ते इथं आल्या हां एकदा बनवलेलं, मला आठवत नाही ते बोलते बनवलं म्हणून, पण ते बऱ्याच दिवसांनी मी आत्ता बनवलेलं.
अगं तुझे पप्पा आलते ना.
तर आज बनवले खूप दिवसाने आणि मला पण आवडतं, त्यांना पण आवडतं, म्हणून मग मी दोन्ही पण बनवलं. कारण कसं मला जोपर्यंत चिकन बनवलं ना आणि जोपर्यंत मी चुरून खात नाही ना चपाती, तोपर्यंत माझं पोट भरत नाही चिकन असल्यावर.
आणि ना आणि ना मला हे लागलं ना.
असं तर काय नाही. हां हां तर तन्मयला पण लागलं आहे हाताला, काय काय होतं आहे पोरांना, बापरे सारखं काय ना काय चालू आहे. त्याचं मला तुम्हाला दाखवते मी दोन दोन प्रकारचे चिकन बनवलेले, कसं झालं ते नक्की सांगा. हे ताटं वगैरे घेतले जेवायला, हे बघा. आणि कांदा पण कट करून घेतला, कांदा आत्ता कट केला आणि कांदा एवढा तिखट आहे ना बापरे, डोळ्यातून लगेच पाणी यायला चालू होतं माहिती आहे.
झोप.
त्याच्यामुळे ना मी क खूप कमी कांदा खाते, कारण ते कांदे डोळ्यातून माझ्या लय पाणी येतं कांदे कट केल्यावर मी.
माझी भात असलं.
तर चला तुम्हाला मी आता दाखवते चिकन कसं झालं आहे.
हे कोणतं तिखट आहे?
दोन्ही पण तिखटच आहेत, पण एक सुक्कं आहे आणि एक ग्रेव्ही.
मम्मा तुला माहिती आहे
हे जे सुक्कं आहे ना तरी ते हे एवढं सुक्कं बनवलं, कारण तनिष्काला असंच आवडतं त्याच्यामुळे. हे बघा हे चिकन असं बनवलं थोडंसं ग्रेव्ही टाईप, कारण भातावर वगैरे छान लागतं हे.
सेम हॉटेल सारखं वाटत हॉटेल.
हो का? तर या मग दोन दोन प्रकारचे चिकन खायला, ठीक आहे. हे थोडंसं जास्त सुक्कं बनवलं मी, हे बघा.
मला आवडतं ते. ओ
चला मॅडम मग जेवायचं, पाण्याची बॉटल. चला मग जेवण घेते वाढून वगैरे आणि मग भेटते तुम्हाला, कारण किचनमध्ये पसारा तसाच आहे, फरशी पुसायची अजून.
मला हे दे.
आणि तनिष्काला ट्युशनला जायचं आहे, आरोहीला ट्युशनला जायचं आहे.
नाही मला नको.
कसं झालं खरं सांग.
हो
<laughs>
एक नंबर.
एकदम
एक नंबर.
एकदम मस्त है ना?
तो एक नंबर.
खरंच छान झालंय. कांदा खाल्ला नुसता लगेच तिखट लागायला लागलं. या मग जेवायला.
असं आपण असं आपण चपाती आणि चिकन खाल्लं आणि कांदा खाल्ला ना, तिखट नाही लागणार पुन्हा, हो ना?
हं.